वाव, काय सुगंध सुटलाय म्हणून सांगू. आता मी हा चहात घालून घेते आणि ही जी चहा लागणार आहे ना ती एक नंबर, फक्कडपेक्षाही डबल फक्कड. चहाला वेळ नसतो आणि वेळेला चहा असतो आणि त्याच्यासोबत जर हा चहा मसाला असेल ना तर चहाची चव ही डबल असते.
काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
वाव, ही अशी चहा पिल्यानंतर ना अमृततुल्यपेक्षाही भारी वाटतंय, तुम्हाला काय सांगू. माझा दिवस हा चहाने सुरू होतो आणि चहानेच मावळतो. असा तुमचाही दिवस सुरू आणि मावळतो चहाने की नाही ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चहा म्हटलं की त्यासोबत आठवण होते ती चहाच्या मसाल्याची. त्याच चहाच्या मसाल्याची आणि चहाची झटपट होणारी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे आहे तुळशीच्या बिया. जर तुमच्याकडे तुळशीच्या बिया नसतील तर तुम्ही तुळशीची पानं देखील घालू शकता, पण मसाल्यासाठी तुम्ही तुळशीच्या बियांचाच वापर करा. ह्या बहुतेक जण चहाच्या मसाल्यामध्ये वापरत असतील की नाही ते मला माहित नाही, पण ह्याचा वापर तुम्ही नक्की करून पहा. आणि हे वेलची, 7-8 वेलची घेतलाय, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, हे आपले 8-9 काळी मिरी आणि 4 लवंग, त्याच्याबरोबर थोडासा बडीशेप, कारण ह्या सगळ्या गोष्टी ह्या गरम आहेत, बडीशेप आपला थंड आहे. आणि हे आहे जायफळ आणि ह्या आहे थोडंसं सुंठाचा तुकडा आणि ही आपली चहाची पात. आता ह्यांना सगळ्यांना आपल्याला तव्यावर थोडंसं भाजून घ्यायचंय. आता ही मी जाड बुडाची माझी कढई घेतलेली आहे, ती आपण गरम करून घेऊया. आता हे जे सर्व साहित्य आहे ना त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं गरम करून घेण्यासाठी ही जाड बुडाची कढई गरम करून घ्यायची आहे. आता आपण हे सर्व साहित्य ह्याच्यामध्ये घालूया. फक्त 2-3 गोष्टी आपल्याला घालायच्या नाहीयेत. हे बघा, थोडंसं गरम करून घेऊया, जास्त नाही, झालं बस, थोडंसं गरम. आता हे मी काढून घेते. हे जे 4 साहित्य आहे ना ते सोडून मी बाकी सगळं साहित्य जे आहे ना ते थोडंसं कढईमध्ये गरम करून घेतलं, जास्त करपवायचं नाही, जरासं हलकंसं. हे बघा, हाताला सोसण्या एवढं गरम. आता हे बघा, हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. याची आपल्याला बारीक पूड करायची. हे तुळशीच्या बिया आहेत त्या देखील आपण घालणार आहोत. आणि ही चहाची पात, जी सुकवलेली चहाची पात आहे, ओली नाही हा. आणि त्याच्यानंतर हे आपलं सुंठ आणि हे जायफळ आहे ना ते आपण असं नाही, थोडंसं किसून घालणार आहोत, थोडंसं, जास्त नाही. हे बघा खाली दिसतंय, बस एवढं. जास्त जायफळ घातलं तर झोप येते. ही बघा बारीक अशी माझी चहा पावडर तयार झालेली आहे. हे बघा, इतपत आपल्याला थोडीशी दरदरीत राहिली तरी काही नाही, कारण आपण चहा पावडर घातल्यानंतर त्याच्यामध्ये हे चहाचा मसाला घालतो ना ते गाळणीने गाळून घेतो. आणि जराशी सुंठ तुम्हाला जर जाड वाटत असेल ना तर जरा तुकडे करून घाला, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक पूड होईल.
वाव, काय सुगंध सुटलाय म्हणून सांगू. आता मी हा चहात घालून घेते आणि ही जी चहा लागणार आहे ना ती एक नंबर, फक्कडपेक्षाही डबल फक्कड. चहाला वेळ नसतो पण वेळेला चहा असतो आणि त्याच्यासोबत हा माझा Parab Kitchenचा स्पेशल चहा मसाला सुद्धा असतोच असतो. हा चहाचा एक घोट पोटात गेल्यानंतर जो आनंद आणि जो स्माईल येतो ना आणि जी तरतरी येते त्याची कल्पना किंवा त्याची तुलना तुम्ही दुसऱ्या कोणत्याही गोष्टीबरोबर करू शकत नाही. हे माझं स्वतःचं मत आहे. तुमचं काय मत आहे? आता ह्या फक्कड चहाची रेसिपी आणि चहाच्या मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि Parab Kitchen like, share, subscribe करा आणि पाहत राहा. Bye bye.